हा किती ऊन येते, भरपूर ऊन आहे. आली होती बसायसाठी, पण ती बाई घरी नाही. एका बाईजवळ बसली थोडा वेळ, तिथं करमलं नाही मला, तर दुसरीकडे चालली बसायला. कसं वाटते मग तुम्हाला इकडं वातावरण? पहा इकडे निलगिरी ते किती रान पडित आहे. हा बाई इकडे, पण आता इकडे नाही जाणार, आता मी तिकडे जायला. तर तेव्हाच म्हणत होते, त्यांनी थाका हटक लावली होती तिकडे ताईने की ताई बसावं, त्या जासाल मग बसावं जासाल मग. तर मी बसली बसली नाही, म्हणलं नाही बाई त्या बाईच्या घरी जातो म्हणलं मी. तर मग हा बाई गाड्या धुनी वाळू घातले दुर्गा देवीची. कसं भरपूर ऊन तपते इकडं. आजच ऊन तपून राहिलं बरं का, नाही तर काल बी पाऊस एवढा पडला ना, खूपच पाऊस पडला. आणि अजून किती तपून राहिलं. मला जिकडं करपलं ना तिकडंच बसतं असं मग लेले वाढून. आणि नाही करमलं ना की हे लगेच त्याने मिनता जर केला ना तरी बसत नाही. जीव गुण गेलता, म्हणजे असं काय कारणानं, म्हणजे असं टेन्शन आल्या आणि झालं होतं मला, टेन्शन आलं होतं घरी बसून बसून, त्याच्यानं मग मी इकडं आले काय कारणामुळं. तर काय सांगू तुम्हाला. जेवण केलं आता शिक सून म्हणे म्हणे जेवण करा म्हणले, मला जेवायचं मला जेवायचं. मग तिला घेतलं, मग जेवलो, ती दोघी दोघी जेवलो मग. आणि तेव्हा आम्ही बाहेर पडले, म्हणलं करमत नाही, मी जातो थोड्या वेळ कुंकड तरी. तर म्हणे जा म्हणे, मग कुठे जाता म्हणलं जातो इकडे इकडं अशी. तर तिथं करमून नव्हतं राहिलं, त्या ताईजवळ बसले तर तिथं असं भनभन लागू लागलं होतं, भनभन लागू लागलं, म्हणून मी तिथून बी आले निघून इकडं. आता एका इकडे एका ताईच्या घरी जाता तर घरी तर नाही जावं ना मला, पण करमत नाही तर. तर मी इकडं कुंकड तरी आता आणखी इकडं जातो लांब आहे आता रॉसमध्ये, रॉसमध्ये आली कडतेच्या. तर पहा इकडं धुनी वाळू घातले याचे आपल्या दुर्गादेवीचे धुनी वाळू घातली. तर पहा इकडं कसं हे दाट कसं का असं नाही म्हणतात, कुंकडं जर गेलं ना तर असं नाही म्हणतात की पायावरती काम करून राहिले लोक.
हा बाई इथं दुकान आहे, बाई इथं कपडे आणून राहिले. म्हणजे असं कुंकड बी हिंडलं तर असं भीती वाटत नाही, भीती वाटत नाही. कुंकड जर हिंडलं तर भीती वाटत नाही. म्हणजे चौकड माणसंच राहतात, बाया माणसं कामं बाहणं चालू. तर बाया कामं करतात मिस्त्रीच्या हाताखाली, मिस्त्री राहतात, बाया राहतात, मालकाला राहतात. तर बाई इकडं पण बाहणं चालू आहेत का आहे का, भरपूर बाहणं चालू आहे इथं इकडं तिकडं. बाई बाई धुनी वाळायला लागली, किती वाळायला लागले पा. इकडं पाहत किती क कैचं नाही गेलं वाख. सुनमान बातच कलटल्या, पण मला करमत नव्हतं. इकडं तरी इकडे बाया तर तिकडं करमते, म्हणजे कसं अडचण येत नाही. आणि जरा असं टेन्शन असल्यामुळं तर लगेच करमत नव्हतं. म्हणजे मुलीचं मुलीचं टेन्शन आलं होतं मला, करमत नव्हतं. काही काही मनात येत होतं की इथंच ठेवले असतं चालत होतं बाबा, पण त्याचं काम होतं त्याच्यामुळं ते गेले घराकडं. तर म्हणून ना इकडं कलटली आता मी, इकडं जावं लागले. हे का इकडं चालले आता मी, करमतच नव्हतं. इथं जर त्या ताई असल्या तर त्या मला थांबवतात त्या म्हशीवाल्या. तर बाई इथं घर बांधणं चालले, रो हाऊस येते इकडं. त्या ताई असल्या तर मला थांबवतातच. पाया म्हशी, बाया म्हशी आहे का, पण त्या नाही दिसून राहिल्या. कुठंतरी सावलीत बसली असती ना बा, ती छत्री घेऊन बसल्या वाटते. हां त्याच येता त्याच येता, पण मी का नाही थांबत नाही बा त्या तिथे येता छत्री घेऊन. या म्हशी चरा लागल्या त्याच्या. मला लई खेप बोलवतात त्या ताई, या तुम्ही या तुम्ही घरी, पण मला जा वाटत नाही बरं का. आणि बरं जा वाटत तर खरी, पण ते लांब हे तिकडं हे का भीती वाटते यांची मारायची पा आहे. आणि ते दोन तिकडं चरून राहिल्या होत्या हे का, ते तिकडं दोन येतात आणि इथे येतात. इथं बी बांधणार आहे तर वाटते. हां इथं पण बांधणार आहे, तर इथं पण बांधणार आहे. तर तेल भेटतच नाही मी त्या म्हशीवाल्या ताईले, मग तिथं बसवतात आणखीन. इथं काय करमायजोगं नाही त्याच्यामुळं.
थोडा वेळ कुठेतरी करायचं काम पाहिजे. काम असलं ना तर माणूस लगेच त्या कामात नि जेवण करते माणूस, तर करमते. दोन गोष्टी चालतात. तर पाहिजे येलं किती येतं शेळ्यांसाठी. बापरे, शेळ्यांसाठी किती येलं येतं, किती सट्ट मस्त जगतायत. है का? हे किती हे इकडं मग शेळ्यासाठी. इथं बांधून राहिली वरती त्याच्या रो हाऊसमध्ये. हा इकडं पण पाय पिठुड्या नाही, गोचिड्या गोचिड्या आहेत, गोचिड्या पिठुड्याच म्हणले मी. आहे का? इकडं पहा, आता इथं चालले मी. आंबा.